इथं बघा आता माझा पाणी मारायचा चार वाजताचा टायमिंग झाला होता बंगल्याला आणि म्हणून मी पाणी मारायसाठी पाठीमागे आले आणि येऊन बघते तर काय पाईप सगळा बाहेर काढून कोणी टाकला होता. म्हणजे ह्याच्या आधी पण टाकला होता की पा भाजीला पाणी मारण्यासाठी काढलेला होता त्याच्यामुळे, पण काढून परत त्यांचं जोडायचं काम आहे ना आतमध्ये जिथून काढला तिथे अजिबात जोडून ठेवत नाहीत, आहे तसं टाकून देतात पाईप. त्याच्यामुळे मला असं एवढा राग येतो ना, कारण एकटी आता हे तर कामाला जातात आणि मग पाणी मला एकटीलाच मारायचं असतं. सो मी आता मोटरसुद्धा चालू करून आले होते, मग ती पाईप आहे आधीच लवचिक आणि मग पाईप तो पूर्ण असा वाकतो, पाईप मागे निघायची भीती वाटते, तरीसुद्धा एकटीनेच तसाच पाईप थोडा थोडा करून नेला, न दुमडून देता, कारण दुमडला असता तर मागे निघला असता, तसाच नेला.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल काय मी व्हिडिओ टाकू शकलेला नाही आहे आणि मी डेली व्हिडिओ अपलोड करत असते, डेली तुम्ही बघत असता, खूप छान प्रतिसाद देता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला सुद्धा खूप छान वाटतं आणि व्हिडिओ काढताना कंटाळासुद्धा येत नाही तुम्ही बघत असल्यामुळे. सो आता तुम्ही याच्या आधीचा जो व्हिडिओ बघितला, पाण्याची नळी जोडताना पाईप जोडत होते मी. सो पाईप जोडायला एवढा उशीर झाला मला आज, आत्ताशी जोडला फायनली. बघा पाणी येते. पाईप कसा निघाला होता तर आमच्या गावात ज्या असतात त्या तरकारी खूप असतात, जसे की कोथिंबीर, मेथी, शापू अशा भाज्या बऱ्याच केल्या जातात. आणि मग इथे रोडच आहे आमच्या घराच्या शेजारी बघा, तर त्याच्यामुळे मग इथून जाताना म्हणजे गाडी ज्यांची कोथिंबीर का काय उपटली होती आज, कोणाची होती नाही सांगता यायचं मला, पण त्यांनी गाडी तिथं घेऊन जाताना गाडी थांबवली होती, कारण ह्या पाईपला ते भाजीच्या पेंड्या होत्या त्या धुवायच्या होत्या, त्याच्यामुळे त्यांनी हा जो पाईप होता तो मागूनच काढून नेला होता, डायरेक्ट पलीकडे रस्त्याला नेला होता भाजीच्या पेंड्या धुण्यासाठी. सो त्याच्यामुळे मला खूप उशीर झाला. आणि हां
मम्मा, यमनी दगड आणला इथं.
तू काय बारीक आहे का? त्याला कळत नाही, राहू दे.
लागलं लागलं.
हा कसले कपडे केलेत आर्यन? बघा मुलं शाळेत आले कपडे काय काढले नाहीत आणि इथं येऊन क्रॅश वर खेळत बसल्या, तिथं सगळे कपडे मळवले तिथं त्यांनी, तुम्हाला दाखवते तिथं. आणो माती खेळू नको की, माती खेळू नको.
त्याने आणली आहे.
तिकडे आर्यन आता आला इथे. आणू बघा तिथेच खेळते अजून, तो का कशी क्रॅश वर खेळतात, क्रॅश वर खेळत बसले तिथं, सगळे कपडे मारते.
खूप बघाय.
ए <laughs> कुठे गेला म्हणलं, कुठे फिरतोय या, कुठे फिरतोय काय या? पॉकलेन लागते का ना तुम्हाला कामाला? पॉकलेन आहे आमच्याकडे.
माझ्याकडे माझ्याकडे फाकलींचं पा
कसं बघतोय पोकले नाही तुझ्याकडे शंभू.
दे माझी पकडे त्याची घरी गादी या.
इथं पोरं खेळत बसली इथं.
ए पाण्यात भिजू नको बाई, नको भिजू.
त्यामुळे पाण्यात खेळायला.
चल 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 चल. ए अरे ती वाजवू नको.
हाय, पाणी घ्या.
तर मी आता आली होती पाणी मारण्यासाठी, जसं की पाणी मारायला चालले. पाणी मारून मारून पर बघा शेवळ चढायला लागलं, <laughs> तरी पाणीच मारते. अं, पाणी भरताना काय ती पाईप जोडता सांगायचं होतं, तर पाईप आता जोडायचा झालेला आहे. खूप ताण पडला बघा, कुठून कसं आणावं लागतंय, असंच असंच फिरवून. आणि मग ती काढला की एकटीला एक तर जोडता येत नाही पाईप, कारण ती हा पाईप कडक असतो ना त्याच्यामुळे. तरी सुद्धा जोडलाय मी आता कसा तरी, पण उशीर खूप झालाय जोडायला. पाणी मारायचं अजून बघा भिंतींना. इकडे दरवाजाच्या वर प्रत्येक रूममध्ये पोटमाळा केलेला आहे. हॉलमध्ये सोडून, हॉल सोडला तर बाकी दोन बेडरूममध्ये आणि किचनमध्ये असा पोटमाळा केलेला आहे, जे की आपलं जे पडीक सामान असतं ते राहण्यासाठी त्याच्यामुळे केलेलं आहे. आले हा, तर त्या पण रूममध्ये केलेलं आहे. आणि किचनमध्ये ए दाबू नको एवढे पाईप आर्यन, दाबू नको, मागं निघा. तर बघा हा किचन आहे आणि किचनमध्ये सुद्धा पोटमाळा केलेला आहे. तिकडे एक बेडरूम आहे, आहे आहे इथंच आहे. ह्या बेडरूम मध्ये एक दरवाजाच्या वर, जे की आपण एंट्री करतो त्याच्यावर असतो, कारण कसं असतं समोर जर असेल आणि त्याच्यावर जर आपण काय सामान ठेवलेलं असेल तर दरवाजातून त्यांना डायरेक्ट पुढचं समोरचं दिसतं. सो दरवाजाच्या वर असतो पोटमाळा बघा असं आहे. हा तर मला आता डायरेक्ट मुद्द्यावर येते की जसं की ए बाळा मुद्द्यावर येते डायरेक्ट. जसं की मी आज इन्स्टाला एक रील टाकली होती, अपलोड केली आहे. सो मला खूप कमेंट आल्यात त्याला की ताई तुझ्या अंगाला जो टॉप आहे, कुर्ती आहे, खूप छान वाटते, कुठून तू घेतली, तर ऑफलाईन घेतली का ऑनलाईन घेतली? तर मी ऑनलाईन, हो मी ऑनलाईन घेतली आहे. तर तुम्हाला त्या आधी कुर्ती दाखवते कशी येते. ह्या साईडला छान दिसते का? तर बघा खूप छान अशी कुर्ती आहे. त्याचे नेटच्या म्हणजे पूर्ण नेटमध्ये आहे, फक्त आतमध्ये अस्तर आहे आणि ही पूर्ण नेटमध्ये येणारी बाही पण पूर्ण दिसत नाहीये पूर्ण. आता कुठे इथे मोबाईल ठेवते. तर बघा पूर्ण कुर्ती अशी खालच्या साईडला जी आहे ती ही येणार आहे, त्याच्या आतमध्ये अस्तर नाही ना, थोडंसं पूर्ण अस्तर येणार. तर खूप छान अशी कुर्ती आहे. इथं फुग्याची बाही आहे थोडीशी वर, म्हणजे आता जी फुग्याची नाहीये, पूर्ण फुगा नाहीये, जे नवीन निघले ना पीस तो आहे आता नवीन ट्रेंडला आलेला. तर ही कुर्ती मी ऑफलाईन नाही घेतलेली, दिसली असेल तुम्हाला कुर्ती, खूप छान अशी कुर्ती. मला तर फाईन म्हणजे नाही का मला खूप जास्त आवडली आणि सो मी बघितल्या बघितल्याच मला आवडली, त्याच्यामुळे मी ती ऑर्डर पण केली आणि आता पण खूप जणांना आवडली त्याच्यामुळे सांगते. तर मी ऑफलाईन नाही घेतलेली, मी Meeshoवरून घेतलेली. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर मी खाली लिंक पण देते कॅप्शनमध्ये, तुम्हाला जर घ्यायची असेल तर. घ्यायचीच म्हणजे प्रत्येक मी आता कमेंटला पण उत्तर दिले, कारण मी सगळ्यांच्या कमेंटला काही उत्तर देऊ शकत नाही. सो मी त्या ताईंना सांगितलंय की तुम्हाला याची लिंक पाहिजेत असेल तर यूट्यूबला मी याचा व्हिडिओज बनवून टाकेल आणि कुर्ती पण कशी आहे ती सांगेल किंवा मग कुर्ती कशी आहे ती दाखवेल सुद्धा. सो मी तुम्हाला ही कुर्ती तर दाखवलीच आहे कशी आहे ती. कुर्ती खूप छान आणि सूतसुद्धा खूप छान आहे, ट्रेंडला आलेली आता व्हायरल झालेली आहे. सगळ्यांपाशी एक एक तरी अशी कुर्ती बघायला भेटतेच आहे आता, त्याच्यामुळे मी सुद्धा घेतलेली आणि मी पहिल्यांदाच घेतली अशी बरं का कुर्ती ऑनलाईन. जसं की मी दुकानात गेल्यावर सांगते, तुम्ही तर मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की मी गेले होते त्यावेळेस तीन ड्रेस घेऊन आले होते. त्याच्यामुळे शक्यतो मी ऑनलाईनचं घेत नाही प्रोडक्ट, कारण मला ऑनलाईन असं वाटते की चांगलं येते की नाही, किंवा मग त्याचं कापड कसं आपल्याला ऑनलाईनमध्ये दिसतं तसं नसतं, तसं दुकानात गेलो आपण ते बघून किंवा हातात घेऊन बघू शकतो. पण मला ही बघितल्या बघितल्या खूप आवडली ऑनला Meeshoला. सो मग मी ऑर्डर केली आणि ऑर्डर करून बघते तर खरंच खूप छान आहे. तर तुम्हाला सुद्धा कोणा घ्यायची असेल तर मी नक्की Meesho लिंक देते खाली बघा कॅप्शनमध्ये, तर तिथं नक्की तुम्ही बघा लिंक आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही Meeshoवरून ऑर्डर करू शकता. सो तुम्हाला ड्रेस आवडल्याबद्दल धन्यवाद बरं का, आणि मला पण खूप आवडला. सो माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की subscribe करा, बेल ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पडेल.
आणि या ड्रेसची प्राईज आपल्याला खूप रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे, फक्त तीनशे रुपये आहे. घ्यायची असेल तर लगेच बाय करा.